Good morning मंडळी. तर आज दिवस दुसरा मी आलो आहे Verul लेणी पाहण्यासाठी आणि आत्ता मी निघालो होतो झोस्टेलवरून. सो झोस्टेलवरून आम्ही निघालो. ॲक्च्युली मला दोन अजून मित्रांनी जॉईन केलं आहे. झोस्टेलमध्ये आमची ओळख झाली, त्यांनी मला जॉईन केलं. सो आता आम्ही थांबलो इथे आणि इथून आम्ही आता पुढे निघणार आहोत Verul लेणी आणि घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग पाहण्यासाठी. सो चला तर मग तुम्हाला भेटवतो माझ्या नवीन मित्रांशी. सो काल रात्री आमची भेट झाली. मी पुकराजला भेटलो आणि बुन.
My nickname.
Okay. लंडनहून आलेली जॅपनीज बॉर्न बून हिनेही आम्हाला जॉईन केलं होतं. कांदा पोह्याचा नाश्ता करून आम्ही पोचलो थेट Verul लेणी येथे. लेणी पाहण्यासाठी भारतीय नागरिकांना प्रवेश फी ही 40 रुपये असून परदेशी नागरिकांना तब्बल 600 रुपये मोजावे लागतात. आणि जर तुम्हाला आतमध्ये Camera घेऊन जायचं असेल तर तुम्हाला अधिक 40 रुपये मोजावे लागतील. प्रवेश फी भरल्यानंतर तुम्हाला एक टोकन देण्यात येते आणि ते टोकन तुम्हाला एंट्री करताना व एक्झिट करताना दोन्ही ठिकाणी दाखवावे लागते. आणि परतीच्या वेळेस जर तुमच्याकडे ते नसेल, तुम्ही हरवलं असेल तर तुम्हाला दंड आकारण्यात येईल. तर टोकन हे तुम्हाला सांभाळून ठेवावे लागणार आहे. आणि इथे सगळे क्रेझी झालेत फोटो काढायला.
अरे हा, तुझ्या बाजूला ते मॅडम पण बसले पायात. त्यांना thank you म्हणा, त्यांना thank you second करा.
आणि जवळजवळ अर्धा तास आम्ही इथे फोटोज काढत आहोत. आणि इथे आलेल्या शालेय शैक्षणिक सहलीमध्ये लहान मुलांपासून ते त्यांच्या शिक्षकांपर्यंत सर्वांनी भरपूर फोटो काढले आणि भरपूर प्रेम दिलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन इतकं प्रेम मिळेल याचा विचार नव्हता केला. चला तर मग आत्ता आपण पाहूया Kailash mandir. जगातील आपल्या प्रकारची अद्वितीय अशी वास्तुकला जी राष्ट्रकूट राजवंशातील राजा कृष्ण याने बांधली होती. Kailash mandir हे एक स्वतंत्र बहुमजली मंदिर संकुल आहे जे कैलास पर्वतासारखे दिसते. बाहेरून संपूर्ण पर्वत पुतळ्यासारखे कोरले गेले आहे आणि द्रविड शैलीच्या मंदिराचे रूप दिले आहे. एकूण 276 फूट लांब, 154 फूट रुंद हे मंदिर केवळ एक खडक कापून बांधले गेले आहे. पाहायला गेलं तर यू आकारात कापण्यात आलेले हे मंदिर अंदाजे 40,000 टन दगड खडकातून काढले गेले. त्याच्या बांधकामासाठी प्रथम ब्लॉक वेगळा करण्यात आला आणि नंतर हा पर्वत ब्लॉक आतून बाहेरून कापून 90 फूट उंच मंदिर बांधण्यात आले. मंदिराच्या आत आणि बाहेर मूर्ती सजावट आहे. या मंदिराच्या प्रांगणाच्या तीन बाजूंना कोशांच्या रांगा होत्या, ज्या मंदिराच्या वरच्या भागाला एका पुलाने जोडल्या होत्या. आत्ता हा पूल पडला आहे. समोरील मोकळ्या मंडपात नंदी असून त्याच्या दोन्ही बाजूला मोठे मोठे हत्ती व खांब बनवले आहेत. हे काम भारतीय वास्तुशास्त्रानुसार फक्त छिन्नी आणि हातोडा घेऊन हे मंदिराचे बांधकाम पूर्ण केले आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी 100हून अधिक वर्षे लागली असावी असे पुरातत्वशास्त्रज्ञांचे म्हणणे होते. पण मात्र प्रत्यक्षात पूर्ण होण्यासाठी अवघी 18 वर्षे लागली आहेत. आणि विशेष म्हणजे आत्ता अत्याधुनिक युगातील अभियंत्यांना हे अशक्यही वाटते. आता आपण वळूया पुढील लेण्यांकडे. कैलास लेणी ही 16व्या क्रमांकाची लेणी असून तिच्या उजवीकडे आहेत बौद्ध लेण्या आणि डावीकडे आहेत हिंदू लेण्या. छत्रपती संभाजीनगरपासून 30 किलोमीटर अंतरावर असलेलं Verul गावातल्या ह्या वेरूळच्या लेणी इसवी सन 5 ते 10 या काळामध्ये बांधण्यात आल्या आहेत.
इथे एकूण 34 लेण्या आहेत. 1 ते 10 ह्या बौद्ध धर्मावरती, 13 ते 30 ह्या हिंदू धर्मावरती आणि उरलेल्या 4 ह्या जैन धर्मावरती. आणि ह्या 34 लेण्या पाहण्यासाठी तुम्हाला वेळही तितकाच द्यावा लागणार आहे. सो सकाळी येऊन तुम्ही लवकरात लवकर यावे आणि नंतर पूर्ण 34 लेण्या तुम्ही पाहू शकता. विश्वकर्म गुहा क्रमांक 10. अंदाजे 6व्या शतकात बांधलेली ही गुहा लाकडी तुळईसारखी दिसणारी खडक पूर्ण केल्यामुळे सुताराची गुहा म्हणून ओळखली जाते. स्तूप हॉलमध्ये उपदेश करताना विसावलेली बुद्धांची 15 फूट मूर्ती आहे. या गुफेमध्ये 8 कक्ष आणि येथील प्रत्येक गुहांमध्ये समर्पित प्रार्थनागृह आहेत. लेण्यांमधील देवता आणि मूर्तीचे नुकसान झाले असले तरी चित्रे आणि कोरीवकाम हे नष्ट झाली नाहीत. कालचुरी काळात 6व्या आणि 8व्या शतकादरम्यान हिंदू लेण्या 2 टप्प्यामध्ये बांधण्यात गेल्या. लेणी 14, 15, 16 राष्ट्रकूट काळात बांधण्यात आली. अर्ध्याहून जास्त लेण्या पाहून झाल्यावरती पुखराज आणि बोण यांचे पाय दुखायला लागले. मग मी निघालो पुढच्या लेण्या पाहण्यासाठी. तिथे मला भेटला एक साऊथहून आलेला वैशाख नावाचा भ्रमंती. आणि पुढे जाताना मस्त असा एक पावसाळी धबधबा पाहण्यास मिळतो आपल्याला. पुढे आल्यावर 34 मधल्या शेवटच्या 4 लेण्या पाहण्यासाठी इतकं चालावे लागते की आपण थकून जातो. 29 क्रमांकाच्या गुहेपासून जवळजवळ 1 ते 2 किलोमीटर अंतरावरती शेवटच्या 4 लेण्या ह्या जैन धर्माच्या आहेत.
दिगंबरा पंथाने 9व्या आणि 10व्या शतकादरम्यान एलोरा लेण्यांच्या उरलेल्या ५ लेण्या खोदल्या. या हिंदू आणि बौद्ध लेण्यांपेक्षा लहान आहेत, परंतु मंडप आणि खांब असलेल्या वराड्यांसारख्या स्थापित वैशिष्ट्य आहे. जैन मंदिरांमधील कोरीव काम यक्ष आणि यक्ष देवी-देवता आणि भक्तांचे चित्रण करतात, जे सर्व त्या काळातील जैन पौराणिकांच्या संवेदनांना दर्शवतात.
आणि फायनली आणि शेवटी आता पूर्ण 1 ते 34 लेण्या आपण पाहिल्या. या शेवटची लेणी आहे ही, जैन धर्माच्या शेवटच्या लेण्या आहेत. सो या मी पाहिल्या आणि आता परतीचा प्रवास करतो. तुम्हाला पुढे भेटतो.